आधुनिक शेतीमध्ये ड्रोनचा वापर करणे फायद्याचे ॲग्रीकल्चर ड्रोनने फवारणी करणे हे आधुनिक शेतीतील एक प्रगत तंत्रज्ञान आहे जे शेतकऱ्यांना कार्यक्षमता अचूकता आणि खर्चात बचत करण्यास मदत करते पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत ड्रोनचा वापर अनेक फायदे देतो विशेषतः कीटकनाशके खत नॅनो युरिया आणि पाण्याची फवारणी करण्यासाठी ड्रोनचा वापर करणे अत्यंत फायद्याचे आहे यामुळे वेळेची बचत होते ड्रोनद्वारे फवारणी खूप वेगाने होते ड्रोनचा वापर केल्याने कमी खर्च कमी पाणी आणि औषध सुद्धा कमी लागते डोंगराळ दलदलयुक्त किंवा ओल्या जमिनीवर ट्रॅक्टर किंवा मजूर पोहोचू शकत नाहीत पण ड्रोन सहज फवारणी करू शकतो मकान ज्वारी या उंच पिकांसाठी ड्रोन प्रभावी आहे कीटकनाशकांची हाताने फवारणी करताना शेतकऱ्यांना विषबाधा किंवा श्वसनाचे आजार होण्याचा धोका असतो ड्रोनमुळे शेतकरी थेट संपर्कात येत नाही ज्यामुळे त्यांचे आरोग्य सुरक्षित राहते तसेच ड्रोनमुळे औषध किंवा खतांचा वापर नियंत्रित आणि आवश्यकतेनुसार होतो ज्यामुळे माती आणि पाण्याचे प्रदूषण कमी होते पारंपरिक पद्धतीत जास्त प्रमाणात पाणी आणि रसायने वापरली जातात जे ड्रोनने कमी करून औषधांची बचत करता येते अशा बहुउपयोगी ड्रोनचा वापर शेतीमध्ये केल्यास देशातील शेती आणि शेतकरी समृद्ध होईल ड्रोन उड्डाणासाठी परवाना आणि स्थानिक नियमांचे पालन करावे लागते निष्कर्ष अॅग्रिकल्चर ड्रोनने फवारणी करणे हे शाश्वत आणि स्मार्ट शेतीसाठी क्रांतिकारी पाऊल आहे विशेषतः नॅनो युरिया नॅनो डीएपी सारख्या आधुनिक उर्वरकांसोबत त्याचा वापर केल्यास शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्यासोबतच खर्च आणि पर्यावरणाचे नुकसान कमी करण्यात मदत होते योग्य प्रशिक्षण आणि सरकारी पाठबळाने हे तंत्रज्ञान भारतीय शेतीला नवीन उंची देणार एवढे मात्र निश्चित